नमस्कार, आज श्रावण महिन्याला सुरुवात झाली आणि आज आम्ही गेलो होतो इचलकरंजीपासून अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या आळते गावाच्या हद्दीत असलेल्या श्री क्षेत्र रामलिंग येथे. आळते गावापासून जवळ असलेल्या या डोंगरामध्ये एका गुहेत हे रामलिंग देवस्थान आहे. रामलिंग येथे एका गुहेमध्ये भगवान महादेवांचे शिवलिंग असून वर्षाच्या बारा महिने या गुहेतून पाणी या शिवलिंगावर झिरपत असते. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात असलेले हे मंदिर श्रीराम व भगवान शंकर यांच्या माहितीसाठी प्रसिद्ध आहे. बारा वर्षाचा वनवास भोगत असताना प्रभू श्रीरामाने येथे वास्तव्य केले होते. श्रीरामाने जलाभिषेकासाठी इकडे बाण मारून डोंगराला छेद दिला व त्यातून या शिवलिंगावर अखंड असा जलाभिषेक सुरू झाला असे सांगितले जातं. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात असलेल्या या मंदिराजवळ एक पाण्याचे कुंड असून त्यात मोठे मासे व कासव देखील आहेत. श्रावण महिन्यात इकडे मोठी भक्तांची गर्दी असते. या पाण्याच्या कुंडाच्या बाजूला सप्तऋषींच्या नावाची मंदिरे असून त्यामध्ये शिवलिंग देखील आहे. गुहेच्या वरच्या बाजूला मंदिराचे मुख्य शिखर असून बाजूलाच तुम्हाला धर्मशाळा देखील दिसते. या मंदिरापासून धुळोबा, बाहुबली, आलमप्रभू, कुंथुगिरी यासारखी धार्मिक स्थळे देखील जवळच आहेत. तर या श्रावण महिन्यात या सुंदर अशा श्री रामलिंग मंदिराला नक्की भेट द्या.